Aavhan Chini Dragonchya Hybrid Yuddhache. लेखक Brigadier Hemant Mahajan. वाचन Ojas Marathe. प्रकाशन भारतीय विचार साधना, पुणे. व्याख्यान: चीन आणि पाकिस्तानचे भारताविरुद्ध हायब्रिड युद्ध. भारत चीन युद्ध कसे लढले जात आहे आणि येत्या दिवसात कसे लढले जाईल. लडाख सीमेवर झालेल्या झटापटीत एक भारतीय सैन्य अधिकारी आणि 19 जवान शहीद झाले. भारताच्या प्रत्युत्तरातही चीनचे 40-45 जवान शहीद झाले असून शेकडो जखमी झाल्याची माहिती आहे. 1976 नंतर पहिल्यांदाच हल्ल्यात चीनी जवान शहीद झाले आहेत. चीनी सैन्याच्या या आक्रमक कारवाईला प्रत्युत्तर देणे गरजेचे आहे. भारतीय सैन्य अर्थातच योग्य प्रत्युत्तर योग्य वेळी आणि योग्य ठिकाणी देईल. लष्करी पर्यायाची चर्चा जरुरी नाही. मात्र अजूनसुद्धा अनेक भारतीयांना चीन हा आपला नंबर 1 शत्रू वाटत नाही. चीनवरती 130 कोटी भारतीयांनी आर्थिक बहिष्कार घालणे गरजेचे आहे. व्यापारी वर्ग आणि कॉर्पोरेट जगताला ठणकावून सांगावे लागेल की चीनी मालाशिवाय आर्थिक व्यवहार करायला शिका, कारण भारतीय बाजारपेठेमध्ये चीन प्रचंड माल विकून प्रचंड नफा कमवतो, ज्यामुळे त्यांचे डिफेन्स बजेट वाढते, ज्यामुळे चीनी सैनिक आधुनिक शस्त्रांनी सज्ज होतात आणि भारताविरुद्ध आक्रमक कारवाई करतात, जशी आता गलवान खोऱ्यामध्ये झालेली आहे. या आक्रमक कारवाईला पैसे पुरवले त्या भारतीयांनी जे अजूनसुद्धा चीनी सामान विकत घेत आहेत. हे थांबवायलाच पाहिजे, कारण आर्थिक फायद्याकरता राष्ट्रीय हिताला आणि भारतीय सैनिकांना आपण बळी देऊ शकत नाही. 2019 नंतर भारताच्या विरुद्ध चीनी हायब्रिड युद्ध. गेल्या काही दिवसांपासून लडाखमध्ये केलेल्या चीनी आक्रमणाला मीडियामध्ये खूप महत्त्व दिलं जात आहे. मात्र चीन लडाखशिवाय भारताशी हायब्रिड युद्ध पण लढत आहे, ज्याविषयी फार
Sample complete. Ready to continue?